Audio Jungle.
Doctor Vivek Navandar यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. परभणी येथील सुप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ तथा शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी येथील यश क्रीडा मंडळाच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नऊ जुलै रोजी सुपर मार्केट परिसरातील वसंतराव नाईक विद्यालयात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात माजी नगरसेवक राजू सोनवणे, नगरसेवक शेख नईम, डॉक्टर सिद्धार्थ मस्के, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संध्या जाधव, मिलिंद घुसळे, उमेश शेळके, डॉक्टर मनोज पोरवाल, कैलाश पतंगे, संजय बगाटे, शेख मुज्जू तथा आयोजक गौतम भराडे यांची उपस्थिती होती. शाळेतील होतकरू व गोरगरीब गरव- गरजवंत विद्यार्थ्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर विवेक नावंदर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक अशा सर्व व्यापक क्षेत्रात सामाजिक बांधिलकी जपत केलेल्या कार्याचे कौतुक केले. यावेळी भव्य पुष्पहार डॉक्टर विवेक नावंदर यांना घालत केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक राहुल वहिवाळ यांनी केले तर सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यश क्रीडा मंडळाचे माणिक आसोले, किरण गायकवाड, मंगेश भालेराव, कपिल मुळे, संदीप आसवार, किरण सोनवणे यांनी परिश्रम घेतले.